गौ माता की जय! गंगा माता की जय! वैष्णवी माता की जय! आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम! जय श्रीराम!
जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवी दर्शन करून शिवखोडी येथे जात असणाऱ्या भाविकांच्या बसवर लष्कर तैयबाच्या अतिरेक्यांनी हल्ला करून 10 हिंदू भाविकांना हत्या केली. या घटनेमध्ये 40 हिंदू भाविक जखमी झालेले आहेत. या घटनेमध्ये लष्कर तैयबाचा हात आहे हे उघड झालेलं आहे. त्या दिवशी केंद्र सरकारचा शपथविधी सोहळा सुरू होत असताना दिल्ली येथे, त्या दिवशी अतिरेक्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. हा हल्ला म्हणजे एक प्रकारे सरकारला दिलेलं आव्हान आहे. पाकिस्ताननी अतिरेकी दहशतवादी कारवाया या अजूनही संपलेल्या नाहीत. 3 वर्षापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्यात आलं. त्यानंतर गेल्या काही वर्षापासून घातपाती कारवाया थांबलेल्या होत्या. या निवडणुका जमल्यानंतर सरकार अस्थिर करण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सरकारचा शपथविधी सोहळा सुरू होत असताना लष्कर तैयबाच्या अतिरेक्यांनी वैष्णोदेवी दर्शन करून शिवखोडी येथे जात असणाऱ्या भाविकांच्या बस हल्ला केला, गोळीबार केला आणि या घातपातामध्ये 10 हिंदू भाविकांनी, निष्पाप भाविकांची हत्या झालेली आहे. या घटनेचा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने निषेध करण्यात येत आहे. या घटनेचा तपास भारतीय लष्कराच्या कडून सुरू आहे. त्या भागात घेराबंदी घालण्यात आलेली आहे. संशयित 20 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या 20 जणांच्या ताब्यात घेण्यात आल्याचा अर्थ त्या भागातील रहिवाशांनीच या अतिरेक्यांना आश्रय दिलेला आहे, ही गोष्ट उघड आहे. त्यामुळे या घटनेचा कसून तपास करून केंद्र सरकारने अतिरेक्यांचा बंदोबस्त करावा. त्याचबरोबर प्रसंगी सर्जिकल स्ट्राईक करून अतिरेक्यांचे तिथं अड्डे असतील, त्यांचे तळ असतील, ते उद्ध्वस्त करावेत. त्याशिवाय सरकारने स्वस्थ बसू नये.
जय श्रीराम. गेल्या 9 तारखेला जे वैष्णवी देवी यात्रेला जाणाऱ्या हिंदू भाविकांवर जे इस्लामिक आतंकवादी आहेत त्यांच्याकडून जे भ्याड हल्ला झाला आहे, त्याचा निषेधार्थ आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आम्ही इथं निदर्शनं करतोय. आणि पाकिस्तान एक ध्यानात ठेवावं की आज या भारतात, अखंड हिंदुस्थानात हे पाकिस्तान देखील आमचंच आहे. तुमचं हे जे शाणपणा चालू आहे तर त्वरित बंद करावी, अन्यथा बजरंग दलाच्या वतीने जशा तसं उत्तर मिळेल असं मी पाकिस्तानला चेतावणी देतो आणि केंद्र शासनाला विनंती करतो की हे जे यांचं लुडबुड चालू आहे तर त्वरित त्यांच्यावर आळा घालावी, नाहीतर विश्व हिंदू परिषद बजरंग दल ह्याच्यासाठी खूप समर्थ आहे असं मी केंद्र शासनाला विनंती करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. माझं नाव नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. केंद्र शासनाला एक विनंती आहे की जे वैष्णवी देवी भाविकांना जाणार होता त्यांच्यावर जे भेड हल्ला झाला त्या लोकांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा बजरंग दल खपून घेणार नाही. बजरंग दलच्या स्टाईलने त्यांना प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहे. जर हा भारतात असला विशेष घडू नये हे शासनाने दखल घ्यावी. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी नंदिनी अंबादास अक्कल. 9 जून दिवशी जो हल्ला झाला आहे आपल्या हिंदू भाविकांवर, तो बजरंग दलाने खपून घेणार नाही. त्या पाकिस्तानाच्या आतंकींवर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावा, नाहीतर बजरंग दल त्यांच्या पद्धतीने जे हल्ला घे, म्हणजे जे ॲक्शन घेणार आहे ते घेऊ शकते.
जय श्रीराम.